नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा विषय काय सांगू का? तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्ही समजलंच असाल मी व्हिडिओ कुणावरती करतोय आणि का व्हिडिओ करतोय आणि का व्हिडिओ मला करायची गरज आली ही व्हिडिओ. सोमनाथ सर, तुम्ही व्हिडिओ पाहता पाहता असतानाच तर हा व्हिडिओ तुम्ही बघा. त्याच्या व्हिडिओ काय खास व्हिडिओमध्ये शूट करायचं काही रिझन नव्हतं, पण एक मनातनं हृदयातनं आलं जरा व्हिडिओ बनवायचं, म्हणून आज व्हिडिओ बनवतोय. बघा मित्रांनो, मी सोमनाथ सरांचा आणि पांडुरंग सरांचा लय मोठा फॅन आहे, लय म्हणजे लय. त्यांचे व्हिडिओ म्हणजे लय दिवस झाले व्हिडिओ पाहत होतो मी सोमनाथ सरांचे. मग विषय काय झाला तुम्हाला सांगतो, डिटेल गणी विषय डिटेल पूर्ण सांगतो. विषय म्हणजे नेमकं काय झाला तिथं मसला. विषय असा झाला की मी गेलतो सोमनाथ सरांची गाडी घ्यायला <laughs> बारामतीला. जरा आपल्या चॅनलचे रिलेटेड काम होतं, व्ह्यूजमुळे काम होतं. जरा मी पांडू सरांच्या टीममध्ये बी काम, टीममध्ये भाई वाघमारे प्रोडक्शनमध्ये बी मी तसं पांडू सरांच्या बी टीममध्ये शूटमध्ये बी काम केलं होतं. असे दोन तीन शूटमध्ये त्यांच्यात काम केलं होतं पांडुरंग सरांच्या. चला आपण मुद्द्यावर येऊ. बघा, मी इथनं गावाकडून गेलो, बसने गेलो, बिगवानला उतरलो, बिगवान चौफोला ब्रिजवर. मग बिगवान चौफोला ब्रिजवर उतरलो, मग तिथनं बारामती बस भेटली मला. मग तिथनं गेलो बारामतीला. बारामतीला गेल्यावर तिथं सिटीन चौकात उतरलो. आधी पांडू सरांच्या घरी गेलतो. सोमनाथ सर काहीतरी काय कामानिमित्त त्यांच्या बहिणीच्याकडे गेलतो जिंतीला. मग जिंतीला गेल्यानंतर मी सरांना फोन केला की सर म्हटलं तुम्ही कुठे आहे? तर सर म्हटलं मी जिंतीला आलो आहे, तुला खाल्लं घर माहिती आहे का? म्हटलं नाही माहीत. ते म्हटलं असं जायचं. मग तसं गेलो, झालं घर माहीत झालं त्यांचं, खाली दुसरं घर, घरी गेलो. महत्त्वाचा पॉईंट खुशीचा आहे मित्रांनो, आनंदाचा पॉईंट म्हणतो ना, आईला तू उठलं सुटलं लगा. आता तुम्ही मग कमेंट करता, सोमनाथ सरचे बी फॅन मला कमेंट करते की जातोय त्यांच्या इथं खाऊन आणि ज्या ताटात खातो आणि त्यालाच पुन्हा हे करतो, पण बोळ पाडतो, छेद करतो, ती काय म्हण आहे ते.
मित्रांनो, सोमनाथ सरांच्या घरी गेलो, बसलो, पाणी वगैरे पेलो. त्यांच्या घरी गेलो, तिथं आई बसली होती, म्हणजे सोमनाथ सरांची आई बसली होती. लय ओळखलं नाही, पुन्हा जवळ गेलो, त्यांनी मला ओळखलं. केव्हा आलो तुम्ही ह्याच्या आधी आप्पाचं लगीन त्या शूटला आलो मी. मग त्या शूटला आल्यानंतरच <clears throat> मग आईने त्याच्यावर मला ओळखलं. मग आईने ओळखल्यावर मला मग घरात गेलो मी, कलिंगड नेलं होतं सिटीन चौकात ना एक मोठं कलिंगड नेलं होतं, ते 20-25ला, म्हणजे ते एक 30 रुपयाला होतं. मी तरी कमी कमी जास्त करून सिटीन चौकात कलिंगड नेलं. घरी गेलो, पाणी वगैरे पिलं. मग अचानकच सोमनाथ सर दारात आले, तर आईला म्हणायचं सोमनाथ सर म्हणजे, हा सोमनाथ सर म्हणजे आईला म्हटलं व्हिडिओमध्ये बघण्यात आणि असं बघण्यात लय फरक आहे मित्रांनो. आलो गडे खूप असा म्हणजे मित्रांनो आलं, जेवण केलं का म्हटलं, मी ते घरनं जेवण करून आलतो. तरी पण मित्रांनो सोमनाथ सरांची एवढी माया का नाही मित्रांनो, एवढी माया आणि एवढा असं पाहुणचार केला का नाही माझा सोमनाथ सरच्या फॅमिलीने आणि प्रियंका ताईंनी. अक्षरशः सोमनाथ सर म्हणले की मी जेवण केलं का नाही, सरांनी माझा विश्वास वाटाना, मग माझं खरं वाटाना, मग जेवलं ना म्हणून मला जेवण करायला लावलं. जेवण केलं, सगळ्या गोष्टी पुन्हा व्हिडिओ सगळे मग यूट्यूबचं काम केलं, सगळ्या गोष्टी केल्या सरांनी. मी थांबलो, सरांनी जाऊन दिलं नाही मला, थांबलो जरा. मग तिथनं पुढं पुन्हा पांडूची धुळवड ते एक शूट होतं, मग तिथनं पांडू सर आलं, तर मग त्यांच्या तिकडे रिटर्न माघारी आलो. जर चला मित्रांनो, ते विषय बाजूला ठेवू, जरा आपण मेन मुद्द्यावर येऊ. मित्रांनो, सोमनाथ सर आणि प्रियंका ताई ह्या दोघांनी एवढा माझा पाहुणचार केला का एक नंबर भारी. मी आणि विसरू शकणार नाही की बाबा एक मी कुठला, ते बारामतीचं इथला, पण सोमनाथ सर असं म्हणजे पांडू सरांनी, पांडू सर आणि सोमनाथ सर असं कुठल्याच गोष्टीला दुजं करीत नाहीत. एक आपल्या जवळचा रक्ताचा माणूस म्हणून जवळ करतात सोमनाथ सर आणि पांडू सर. एवढं त्यांचं म्हणजे मन एवढं कठोर आहे का नाही मित्रांनो, एवढं मजबूत आहे का नाही. आणि हे कुठलाही व्यक्ती आता कुठलाही फॅन आला, तर माझा विषय सोडा, माझ्या इथे किती फॅन आले तर कुणालाच असं मागं जाऊन दिलं नाही. चांगला पाहुणचार करतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, त्यांची फॅमिली एक नंबर आहे. All the best Somnath sir. मला एवढंच म्हणायचं होतं, बाकी काय नाही. सॉरी, स्टार्टिंगला जरा असं बोललो पण, but I mistake me sorry मित्रांनो.
सोमनाथ सर म्हणजे एक नंबर माणूस आणि एवढा स्वभावाने भारी का नाही मित्रांनो. प्रत्येक त्यांच्या ब्लॉगमध्ये असं इमोशनल नसणार. किती बी त्यांच्या मनावर डोक्यावरती दुःख असलं का, त्यांच्या डोक्यावरती किती दुःख असलं का तरी दुःख ती यूट्यूब फॅमिलीसह बोलून कमी करतात दुःख ते. एवढं त्यांचे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ बघा, सोमनाथ वाघमारे कॉमेडियन, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो चॅनलची, त्यांचे व्हिडिओ बघा, सोमनाथ वाघमारे कॉमेडियन, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. एवढं त्यांच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये बी एवढं हसतात का नाही, प्रत्येक गोष्ट हा कॉमेडी करतात सगळ्या गोष्टी, म्हणजे ह्या ह्या बी हसवण्याचा प्रयत्न त्यांचा हर एक बोलण्याचा शब्द म्हणजे कॉमेडीमध्ये असतो. आता मला मला तिथं गेलं मी हसायला लय कॉमेडी, म्हणजे त्यांना म्हणजे असं एक एकदा एक जर स्टोरी लाईन दिली का, जोक बी काढलं, लय एवढं हसवण्याचा प्रयत्न करतात का ना सोमनाथ सर एवढं. म्हणजे जर माझं कोण फॅन जर असले तर मी व्हिडिओमध्ये एकच सांगणं आहे माझं, अशा माणसांना कोणीच वाईट कमेंट आणि जरा एक कॉन्फिडन्स असतो माणसांचा, ते कॉन्फिडन्स जरा कमी करायचा नाही. कारण की आता आता मोठे मोठे भले भले यूट्यूबर आहेत, भले भले यूट्यूबर्स, ती काय करतात, सेल्फी काय गेलो आपण आता ह्या सेल्फी काय गेलो, सेल्फी घेऊन देत नाही तर अशाच. मग ती दोन यूट्यूबर एवढे मोठे कलाकार आहेत, ती सेल्फी घेऊन देतात, पण त्यांच्या घरी जातो, पण काय काय बारचीने काय काय माणसं त्यांच्यावरच उलटा त्यात जात्यात, खाऊन बिऊन सगळं आयुष्य येत येतं मागणे व्हिडिओ करतात रोस्टिंगचे. का असं नाही ना बाबा, येत आहे त्यांच्याशी गाठबीट घेत आहे, मग तसं कशाला करतं, त्यांच्याच घरी खायचं आणि त्यांच्याच घरी सगळ्या गोष्टी करायच्या. बरं त्यांच्यामध्ये काय असं काय लय चेंजिंग आहे का? माणूस किनी भारीत ना दोघं जण. अहो मी एवढं मी त्यांच्या संग काम केलं, सो पांडू सरांसंग एक एक नंबर फॅमिली त्यांची, त्या गोष्टी एक नंबर. फॉर एक्झाम्पल पांडू सर एक नंबर येतं, पूजाता एक नंबर, आई एक नंबर, आप्पा एक नंबर, कृष्ण एक नंबर, पिऊ एक नंबर, शंभू एक नंबर, सागर एक नंबर, सगळीच एक नंबर येतं. आणि सोमनाथ सर, सोमनाथ सर एक नंबर, प्रियंका एक नंबर, वामा एक नंबर, राधा एक नंबर, दुर्गा एक नंबर. आणि सोमनाथ सरांच्या घरी एकच चिमुकली दुर्गा एक, ती बी लय क्यूटमध्ये एक भारी दिसते मित्रांनो, एकदम खूप. आणि असं एक असं वाटत नाही बाबा एक परक्याचं हे, असं वाटतं मी गेलो का आज माझं घरचंच आहे काय की असं आज हक्काचं वाटतं मला तिथे गेल्यावर.
चला, एवढंच मला ब्लॉगमधून सांगायचं होतं. सोमनाथ सर ह्यातनं काय माझे, सोमनाथ सर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, ह्यातनं काय माझे वाईट शब्द गेले असले, तोंडातून गेले असले तर प्लीज मला माफ करा. तुम्ही साधा केव्हा बी कॉल करा मला, केव्हा बी हजर राहतो, तसं काय नाही. या ब्लॉगमध्ये मला एवढं सांगायचं होतं की भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.